एकमेव आमदार होतो मी की पावसाळ्यात आम्हाला पाणी द्या, सर्वांगीण विकास झाला पाहिजे म्हणून हे माझंही कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधिमंडळात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकमेव आमदार होतो मी की पावसाळ्यात आम्हाला पाणी द्या, कारण त्याचा फायदा सुद्धा गेली चार वर्ष, आज चौथं वर्ष पाणी सुरू आहे आणि त्याचा फायदा अप्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सगळ्यांनाच झालेला आहे. आपण वारंवार बघितला, जे काही आपल्या गावाला निधी आतापर्यंत मिळाला, आतापर्यंत मला वाटतं चाळीस पंचेचाळीस वर्षात कधी एवढा निधी आपल्याला गावाला आलेला नाही, पण या साडेचार वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने येळदरी गावाला निधी आला, या येळदरी गावाचा कायापालट करण्यासाठी जो काही तुमच्या पाठिंब्यावर आज प्रयत्न केला, त्या पाठिंब्यावर आज आपल्या गावचा चेहरा मोहरा बदलताना या निमित्तानं दिसतोय. मी जास्त काही बोलणार नाही, कारण भूपेंद्र कांबळेंनी सांगितलं की प्रत्येक विधानसभेचा आमदार हा डीसीसी बँकेचा संचालक होतो असतो, पण आज राम सरगर जरी डीसीसी बँकेचे संचालक असले तरी ते आमदार म्हणूनच तिथं काम करतील, मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. कारण ज्या पद्धतीनं या येळदरी गावाचा कायापालट होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्याचाच आज फलित आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी त्यांना मिळाले. आणि येणाऱ्या काळात ज्या पद्धतीने येळदरीचा कायापालट झाला, त्याच पद्धतीनं आपल्या या दुष्काळी तालुक्याचा कायापालट करण्यासाठी आज एक चांगला सहकार्य आम्हाला मिळालेला आहे आणि ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मिळालं. मी एवढंच सांगेन की येणाऱ्या काळात ज्या पद्धतीनं चार चार साडेचार वर्षात जत तालुक्याचा कायापालट झाला, त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं या तालुक्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं अभिवचन या निमित्तानं देतो आणि आपल्या सगळ्यांना या ठिकाणी श्रावण सोमवाराच्या शुभेच्छा देऊन आज श्रावणाला सुरुवात झाली आणि त्या निमित्तानं आज सरपंचाचा आपल्या वे-, वेगळ्या कार्यासाठी आपण सगळीजण या गावातील सगळ्यांनी सत्कार केला आणि एक त्यांना शुभेच्छा दिल्या. ही आज खऱ्या अर्थानं त्यांच्या मागची ही ताकद आहे. ही आपण ताकद त्यांच्या मागे अशाच पद्धतीने ठेवावी अशी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.